नमस्कार, आपण पोचलो आहोत कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने धामधूम सुरू आहे. आपण आहोत समिर नलावडे, जे नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा रिंगणामध्ये आहे भारतीय जनता पार्टीमधून. I love Kankavli अशी हाक मारत पुन्हा एकदा मतदारसंघांसमोर जात आहेत. विकासाचे मुद्दे घेऊन ते जात आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करतो आहोत. साहेब, कसं सांगाल का, कसा प्रतिसाद आहे?
मी आज प्रभाग क्रमांक 5मध्ये प्रचार फेरी काढली. प्रभाग क्रमांक 5च्या नगरसेविका मेघा गांगण मॅडम यांच्यासोबत आज प्रचार फेरी राबवतोय. अतिशय चांगला प्रतिसाद या प्रभागामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. इथे नोकरदार वर्ग आहे, सुशिक्षित वर्ग आहे, त्याच्यामुळे आज रविवारची फेरी आपण घेतली मुद्दामून. आज सर्वांना भेटल्यानंतर अतिशय आनंद होतो की आमच्या कामाची पोचपावती आम्हाला मिळते की मोठ्या मनाने सांगतायत की तुम्ही चांगलं काम केलं आहे, आम्ही तुम्हालाच वोटिंग देणार. असाच प्रतिसाद कणकवली शहरामध्ये 17ही वार्डामध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे. कणकवली शहरामध्ये जे आपण विकासाचं जाळं विणलं आहे त्याची पोचपावती कणकवली शहरातील जनता आपल्याला 3 तारीखला देईल एवढी मला 100% खात्री आहे.
नक्कीच यांच्यासोबत मेघा गांगण जे आहेत त्या चौथ्यांदा रिंगणामध्ये उभे आहेत. 3 टर्म त्यांचे पूर्ण झालेले आहेत. विकास आणि राणेसाहेब हेच आमचे यशाचं समीकरण असे टॅगलाईन घेऊन त्या या ठिकाणी उभे आहेत. काय काय सांगाल मॅडम?
नक्कीच आम्ही विकासात्मक या शहरात गेल्या 7.5 वर्षाचं काम केलेलं आहे. समीरजींच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत आणि जे उर्वरित उपक्रम आहेत म्हणजे जसं करून नाट्यमंदिर असेल, मुरुडेश्वरचं मैदान असेल, त्याच्यानंतर स्विमिंग टँक असेल, तर अशा पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम आपण या ठिकाणी पुढच्या 5 वर्षाचं व्हिजन घेऊन आलेलो आहोत लोकांसमोर. आणि लोकांना माहिती आहे की विकास कोण करणार आहे, तर समीरजी नलावडे या विकासाचे विकासक आहेत. त्याच्यामुळे त्यांनी समीरजींवर पूर्ण विश्वास ठेवलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळे नगरसेवक 17ही निवडून येऊ याची मला खात्री वाटते.
नक्कीच आपण महिलांच्या संघटनासाठी करत असता, महिलांचा प्रतिसाद कसा काय एकंदर?
नक्कीच त्याच्यासाठी सुद्धा मी सांगू इच्छिते की मी 2006पासनं 7च्या माध्यमातून महिलांसाठी काम करत होते, परंतु समीरजी जेव्हा नगराध्यक्षपदी बसले तेव्हा त्यांच्या डोक्यात असं होतं की संपूर्ण शहरातल्या महिला एकत्र यायला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांनी पदर प्रतिष्ठान एक मला स्थापन करून दिलं आणि त्या पदर प्रतिष्ठानच्या माध्यमातून जवळपास शहरातल्या 500 महिला आम्ही एकत्र करू शकलो. आणि मला माहिती आहे जरी आज प्रचारात तुम्हाला महिला आमच्याबरोबर नसल्या तरी प्रत्यक्ष मतदानाच्या रूपात त्या आम्हाला आणि समीरजींना या ठिकाणी विजय मिळवून देणार आहेत.
नक्कीच आपल्यासोबत समीर नलावडे आहेत. आपल्या पाठीशी वरदहस्त आहे माननीय मंत्री नितेश राणे यांचा, खासदार नारायण राणे यांचा, रवींद्र चव्हाण यांचा. एकूणच यांचा उपयोग करून पुढच्या काळामध्ये कणकवलीच्या विकासासाठी काय विजन असेल?
खरोखरच की आपले पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब आहेत आणि त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा असलेलं कॅबिनेट मंत्रीपद आहे आणि पालकमंत्रीपद असल्यामुळे उद्या विकास करत असताना जो निधी लागतो तो भरघोस निधी पालकमंत्री असल्यामुळे आपल्या नगरपालिकेला 100% देतील आणि तो निधी, त्या निधीचा वापर आम्ही कणकवली शहरामध्ये योग्यरित्या करून कणकवलीचा विकास करू.
नक्कीच हे होते समीर नलावडे आणि मेघा गांगण, ज्या अनुभवी नगरसेवक आहेत. शिवाय त्यांच्यासोबत पालकमंत्री नितेश राणे यांचा त्यांना वरदहस्त आहे. विकासाच्या प्रक्रियेमध्ये कणकवली कुठे मागे पडणार नाही, सत्तेबरोबर कणकवली राहील असा त्यांना विश्वास वाटतो आहे आणि यातूनच त्यांचा विजय निश्चित आहे, अशा पद्धतीने त्यांचं मनोगत त्यांनी व्यक्त केले आहे.